या मिश्रणाचं दोन घटक घेतलेले आहे, दोन पदार्थ घेतलेले आहे, एक भगर आणि साबुदाणा. त्याच्यामध्ये थोडेसे हिरव्या मिरच्या, आदू आणि कोथिंबीर हे मिक्सरमध्ये बारीक करून टाकलं आहे. भगर आणि साबुदाणा पण थोडासा आपण क्रश करून घ्यायचा आहे, जेणेकरून ते एकजीव होतील. आणि हे आप्पे पात्र घेतलं आहे मी. आप्पे पात्रामध्ये थोडंसं तेल गरम व्हायला ठेवून द्यायचं, जेणेकरून आपण हे मिश्रण एकत्र करतो आहे तेव्हा ते एकत्र गरम होऊन जाईल चांगलं. आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि मी उकडलेला बटाटा टाकलेला आहे. आपल्याला उकडलेला बटाटा नसेल टाकायचा तर त्याच्यामध्ये तुम्ही कच्चा बटाटा किसून पण टाकू शकता, बरोबर. चला आता आपलं तेल थोडं गरम झालेलं आहे, असं आपण पाहून घ्यायचं तेल गरम आहे का नाही, बरोबर. मग त्याच्यात मी थोडंसं आप्पेचं बॅटर ट्राय करते आहे, तुम्ही पण माझ्यासारखं ट्राय करून पहा, बरोबर. 5-10 मिनटं ते शिजायला लागतात. बॅटर जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायचं नाही, आपल्या आवडीप्रमाणे किंवा मग ते एक वेळा पाहून घ्यायचं घट्ट आहे का थोडेसे, बरोबर. अशा पद्धतीने आपण त्यांना मंद आचेवर, मी थोडे मंद आचेवर ठेवलेले आहे, जेणेकरून ते कुरकुरीत आणि थोडे जळणार नाही या कारणाने, बरोबर. तर तुम्ही हे टेस्ट करा. Thank you.